हा, आरती, आरती. एक मिनिट, हा, मराठी, मराठी. दादाला सुरू कर ना आरती. लावली तुम्ही?
आज गणपती.
एक मराठा,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्ता रक्तात भिनलाय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा,
लाख मराठा.
जरांगे पाटील यांचा.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पाटील, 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 पाटील. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
या पिढीसाठी एवढा आनंद वाटला. पहिलाच आम्हाला पाटलावर विश्वास होता आणि ते विश्वास आज पहिलाच खव्याला उतरला होता, पण आज नाही का 100% खव्याला उतरलेला आहे.
त्याचं सार्थक झालं आमचं.
तुमचं नाव?
माझं नाव बापूराव बाबासाहेब खामकर.
काय वाटतंय?
चांगलं वाटतंय आम्हाला आरक्षण भेटल्यामुळे.
काय फायदा होईल याच्यात?
भविष्यामध्ये जे शिकतील आता ज्या वेळेस मुलाला समजा पैसे हे भरायला लागत होते तिथं कमी पैसे लागणार, जिथं 5,000 लागायचे तिथं 2,000 1,500त काम होतं. आता आमच्या मुलाला 5,000 रुपये लागले.
हे कोणामुळे झालं?
ॲडमिशन जरांगे पाटलामुळे झालं.
आपलं काय म्हणणं आहे?
आजच्या जरांगे पाटलाच्या लढ्याला आमच्या मराठा समाजाकडून सगळ्याकडून असं जल्लोषात स्वागत झालेलं आहे. एक मराठा, एक मराठा.
माझ्या मुलाला सायन्ससाठी ॲडमिशन घ्यायचं होतं, त्यावेळेस माझ्या मुलाला तिथं मी फीस विचारली, ते म्हणले ओपन कॅटेगरीसाठी 5,000 रुपये म्हणजे सायन्सचं. तर मग काय केलं, ज्यावेळेस जे दुसरे मुलं जे कास्टवाले OBCवाले जे मुलं आले, ते मुलं मुलीचे माझ्यासमोर ॲडमिशन झाले, त्यावेळेस त्यांचे 1,000, 1,200, 900 ह्या हिशोबानं त्यांना पैसे लागले आणि मला 5,000 रुपये भरावे लागले. त्यावेळेस मला कळालं की आरक्षण म्हणजे काय आहे. हे आज सार्थक झाल्यामुळे मला चांगलं धन्यवाद जरांगे साहेबाचे.